नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आपण बनवणार आहोत नागलीचे पापड. तर बघा, मी इकडे 1 किलो नागली घेतलेली आहे. तर आमच्या भागात नागली म्हणतात, कोणी कोणी रागी म्हणतात, कोणी कोणी नाचणी म्हणतात. तर मी स्वच्छ तिला पाकडून घेतलेली, पूर्ण घाण वगैरे काढून घेतलेली आहे. आता आपण ही 3 दिवस भिजत ठेवायची आहे. भरपूर ताईंचे मला फोन येतात आणि कोणी कोणी मला व्हॉट्सअपला मेसेज पण करतात की ताई तुमचे पापड खूप छान येतात, तर त्याबद्दल धन्यवाद तुमचे सगळ्यांचे. तर तुमचे जे पापड असतात ते खूप छान असतात आणि आम्ही जे पापड बनवतो तर त्याला चिरा पडतात, असे तुकडे पडतात. तर असं का होतं? तर तुम्ही आम्हाला पूर्ण नाचणीचा व्हिडिओ टाका, 1 किलोचं प्रमाण सांगा. तर आज मी खास तुमच्यासाठी 1 किलोचं प्रमाण सांगणार आहे. बिलकुल चिरा पडणार नाहीत, फाटणार नाहीत, तुकडे पडणार नाहीत, असे पूर्ण स्टेप्स वगैरे सांगणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघायला विसरू नका. तर इथं मी 1 किलो नाचणी घेतलेली आहे. आता आपण ही 3 दिवस पाण्यात भिजत ठेवायची. तर बघा, तर आता ही 3 दिवस नाचणी भिजत ठेवायची आणि आपल्याला हे 3 दिवस पाणी बदलवत राहायचे. आता मी 2 पाणी बदलवून घेतलेले आहेत, तरी पण बघा किती घाण आलेली आहे. कारण ही नाचणी अशी असते की तिला तुम्ही कितीही साफ करा, स्वच्छ करा, त्याच्यात घाण येतच राहते. तर आता आपण हे पाणी 3 दिवस असंच बदलवत राहायचे. तर आता मी तुम्हाला 3 दिवसानंतरच दाखवणार आहे. तर बघा, मी 3 दिवसापासून नागली भिजत ठेवलेली होती आणि 3 दिवसामध्ये मी रोज पाणी बदलवत होती आणि आज तिसरा दिवस आहे. आणि बघा, या पाण्यातसुद्धा थोडासा नॉर्मल फेस आलेला आहे. आता आपल्याला हे पाणी काढून घ्यायचे. तर मी इकडे दुसरं पातेलं घेतलेलं आहे. आता या पातेल्यामध्ये आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे वरचं पूर्ण. आणि पाणी बघा तुम्ही किती स्वच्छ आहे, काही खराब पाणी नाही आहे, कारण मी 2-3 दिवसापासून पाणी त्याचं बदलत होती, सकाळ आणि संध्याकाळ. आता मी परत दुसरं पाणी टाकते. आणि आता इथं मी एक गाळणी घेतलेली आहे. तर आता या गाळणीमध्ये आपल्याला ही नागली जी आहे ती काढून घ्यायची आता, कारण आज 3 दिवस पूर्ण झालेले आहेत. आणि पूर्ण अशी रोवून रोवून काढायची, म्हणजे त्याच्यात जे खडे असतात ते खडे निघून जातील. तर अशा प्रकारे ही नागली पूर्ण मी काढून घेते आता. तर बघा, मी अशी पूर्ण रोवून रोवून अशी नागली पूर्ण काढून घेतलेली, म्हणजे गोळून गोळून खडे वगैरे खाली राहतात. मग आता हे पाणी काढून घ्यायचं. आता अशा प्रकारे नागली काढायची आता पाणी टाकून टाकून.
नागलीचे पापडचे खूप मोठी प्रोसिजर असते. स्वच्छ जरी धुतलेली नागली तरी तिच्या पापडाचा कलर जो असतो डाऊन येतो. तिला चांगले धुतले तरच पापडांना सुद्धा कलर येतो छान असा. तर बघा, नॉर्मल खडे निघालेले आहेत, जास्त काही निघाले नाही आहेत, फक्त 4-5 खडे निघालेले आहेत. तर बघा, मी छान अशी नागली रोळून घेतलेली आणि आता ही 10 मिनिटं चाळणीतच ठेवायची आहे आणि 10 मिनिटानंतर तिला आपण एका फडक्यात बांधून ठेवणार आहोत, कारण आपल्याला त्याचे कोंब फोडायचे आहेत. आणि हिवाळ्यामध्ये तर जास्त काही कोंब फुटत नाही कारण थंडी असल्यामुळे, पण आपल्याला जी प्रोसिजर आहे ती करावीच लागणार आहे. तर आपण आता 10 मिनिटानंतर आपण तिला एका फडक्यात बांधून घेऊ. तर बघा, इथं मी एक कापड घेतलेला आहे आणि 10 मिनिटं झालेले आहेत. आता पाणी छान असं निथळून गेलेलं आहे मस्त. आता आपल्याला या साडीमध्ये बांधून घ्यायची तिला. आता याचे आपल्याला कोंब फोडायचे आहेत आणि मी धुडा मोठा घेतलेला, त्याचं कारण असं की आपल्याला तिला पॅक बांधायची, कारण हिवाळ्याचे कोंब फुटत नाही, म्हणून तिला डबल टिबल गुंडावं लागणार आहे व्यवस्थित, तेव्हा तिला कोंब फुटतील. पॅक बांधायची. आता हिला मी परत धुड्याने पूर्ण गुंडाळून ठेवणार आहे. अशी गुंडाळून आता तिला मी आता असं रात्रभर ठेवणार आहे आता. तर बघा, मी रात्रभर बांधून ठेवलेली होती नागली. बघू आता कोंब फुटले का बरं. तर नॉर्मल फुटलेले आहेत, जास्त नाही फुटलेले. बघा, दिसत आहेत तुम्हाला, नॉर्मल फुटले आहेत, कारण हिवाळा आहे ना, हिवाळ्यामध्ये कोंब जास्त फुटत नाही, नॉर्मलच फुटलेले आहेत. तर आता आपण या धुड्यामध्ये छान असं सावलीत पसरून घेऊ आणि कमीत कमी 60 ते 70% सुकवून घेऊ आणि 30% ओली राहील असे ही काळजी घ्यायची. आता याच्यामध्ये जास्त सुकलेली नागली दळायची नाही. आता मी सावलीतच सुकवणार आहे.
आणि सुकवल्यानंतर तिला दळून आणायचं चक्कीवरून. तर बघा नागली छान अशी सुकलेली आहे मस्त आणि थोडासा ओलावा आहे त्याच्यामध्ये, जास्त नाही ठेवायचा ओलावा, 20% ओलावा आहे. आता हिला आपण चक्कीवरून दळून आणू आता. तर बघा मी अशा प्रकारे चक्कीवरून दळून आणलेलं आहे आणि असं थोडंसं जाडसर दळलेलं आहे मी, जास्त बारीक नाही दळायचं. आणि आता इकडे मी तगारी घेतलेली आणि त्याला असा कापड भाजचा म्हणजे साडीचाच, आणि याच्याने आपल्याला पीठ गाळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट साडी नाही घ्यायची, नॉर्मल पातळ घ्यायची, म्हणजे त्याचं पीठ पडेल व्यवस्थित. घट्ट साडी घेतली तर पीठ पडणार नाही, खूप वेळ लागतो मग पीठ गाळायला. तर बघा अशा प्रकारे मी पूर्ण पीठ गाळून घेणार आहे. तर आता हा पूर्ण कोंडा आहे, आता कोंडा काढून घ्यायचा. आणि अशाच प्रकारे मी आता पूर्ण पीठ गाळून घेणार आहे. तर बघा छान असं पीठ तयार झालेलं आहे मस्त आणि पांढरं शुभ्र झालेलं आहे, बिलकुल कोंडा नाही त्याच्यामध्ये. आता असं पीठ मी पूर्ण तयार करून घेतलेलं आहे. आणि आता इकडे जो कोंडा निघालेला आहे तर त्या बघा असा जाडसर दळलेलं होतं मी, जास्त बारीक नाही. तर एवढा कोंडा निघाला नाही. ह्या कोंड्यामध्ये सुद्धा रवा निघतो. कोणी कोणी ह्या रव्यामध्ये तांदूळ मिक्स करून पापड बनवतात, पण मी असं काही करणार नाही, मी हे काही दळणार नाही, कारण मी प्युअर नाचणीचा पापड तयार करणार आहे, इथं काही मिक्स वगैरे करणार नाही मी. तर आता पीठ तयार झालेलं आहे, तर आता चला आपण पापड तयार करू आता. तर बघा आता आपण पापड तयार करून घेऊ आता. तर बघा इथं एक वाटी पीठ तयार झालेलं आहे आपलं, बघू शकता तुम्ही प्रमाण. आता जेवढं पीठ आलेलं आहे त्याचप्रमाणे आपल्याला पाणी ठेवायचं आहे. आता एक वाटी पीठ आलेलं होतं तर आपल्याला 2 वाटी पाणी ठेवायचं आहे. तर बघा मी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता पाणी छान असं गरम करून घ्यायचं आहे.
मी माप तुम्हाला वाटीचं सांगितलेलं आहे, कारण आपलं पाणी जेवढं पीठ आलं तर तेवढं डब्बाला पाणी ठेवावं लागतं, म्हणून मी वाटीचं माप, तुम्ही कुठलंही माप घ्या, कुठलाही माप जर घेतलं तुम्ही तर फक्त पाणी डबल ठेवायचं आपल्याला. आता पाणी आपण गरम करून घेऊ. आपलं आता पाणी गरम होते तोपर्यंत आपण आपलं नागलीच्या पिठासाठी जे साहित्य लागणार आहे ते साहित्य बघू आपण. चला आता तर बघा, मी इकडे या चम्मचचं माप घेतलेलं आहे, तुम्हाला मी चम्मच पण दाखवते. तर इथं मीठ घेतलेलं आहे मी, 1 चम्मच मीठ घेतलेलं आहे. एका चम्मचाला थोडं कमी घेतलेलं आहे आणि ग्रॅम जर म्हटलं तर 5 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे मी. आणि जिरं घेतलेलं आहे, जिरंसुद्धा 5 ग्रॅम घेतलेलं आहे. आणि ह्या चम्मचचं माप जर घेतलं तर 1.5 चम्मच मी जिरं घेतलेलं आहे. ओवा घेतलेले आहेत, ओवासुद्धा मी 5 ग्रॅम घेतलेले आहेत. आणि चम्मचचं माप जर विचारलं तर तुम्ही 1.5 चम्मच माप घेतलेले आहे ओवांचंसुद्धा. आणि इकडे 1 चम्मचला कमी थोडीशी खसखस घेतलेली आहे आणि ग्रॅममध्ये मी 3 ग्रॅम घेतलेली आहे. तर तिकडे तीळ घेतलेले आहे, तीळसुद्धा मी 1.5 चम्मच घेतलेले आहे आणि ग्रॅममध्ये 5 ग्रॅम घेतलेली आहे. बडीशेप घेतलेली मी, बडीशेप पण 5 ग्रॅम घेतलेली आहे आणि चम्मचचं माप मी 1.5 चम्मच घेतलेले आहे. आणि ही थोडीशी बारीक अशी करून घेतलेली, जाडसर अशी नॉर्मल कुटून घेतलेली आहे. फुलखार घेतलेला आहे, फुलखार मी 2 चम्मच घेतलेला आहे आणि वजनाने तो 10 ग्रॅम आहे. आणि इकडे चवीनुसार फक्त अंदाजे मी हिंग घेतलेला आहे. अंदाजे म्हटलं तरी तो 1.5 किंवा 2 ग्रॅम हिंग येईल. तर असं मी माप घेतलेलं आहे आपल्या नागलीच्या पिठासाठी. तर आता आपण बघू आपलं पाणी गरम झालं आहे का बरं. तर पाणी छान असं गरम झालेलं आहे. आणि आता मी बाकीचं पाणी काढून घेते, 1 वाटी पाणी काढून घेते. तर मी तर 2 वाटी पाणी ठेवलेलं होतं आणि आता 1 वाटी काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही थोडंसं पाणी जास्त ठेवलं तरी चालेल, कारण माझं पीठ थोडं मी ओली नागली दळलेली होती म्हणून ओल्या पिठाला पाणी थोडं कमी लागेल. तुमचं जर जास्त सुकलेली असेल नागली तर त्याला पाणी जास्त लागेल, तर तुम्ही 1 ग्लास पाणी जास्त ठेवा. तर आता इथं पाणी छान असं गरम झालेलं आहे. आणि आता आपण जे साहित्य घेतलेलं ते आता आपण या पाण्यात टाकू. पूर्ण एकत्र टाकते मी आता आणि त्याच्यावर परत झाकण ठेवते आणि थोडीशी उकळी आल्यावर आपल्याला त्याच्यात पीठ टाकायचं आहे. तर चला आता बघू आपण, पाणी बघा छान असं उकळलेलं आहे मस्त. आता आपण त्याच्यामध्ये पीठ टाकून घेऊ.
आणि बघा इथं मी लाटणं घेतलेले आणि ह्या लाटण्याच्या सहाय्याने घेरणार आहे. तर आता इथं असे होल पडून घेते, म्हणजे पूर्ण पीठ शिजेल व्यवस्थित. आता त्याच्यावर झाकण ठेवते आणि छान असं 10 मिनटं पीठ मी छान असं शिजवून घेते. आता आपण 10 मिनिटांनंतरच बघू. तर 10 मिनटं झालेले आहेत, आता आपण बघू. तर बघा पूर्ण पाणी त्याच्यावर आलेलं आहे आणि कलरही छान आलेला आहे मस्त. एकच नंबर पीठ तयार झालेलं आहे. आता आपण जे मी आता हे लाटण्यानेच घेरणार आहे, जे आपण लाटणं घेतलेलं होतं अगोदर त्याच्यानेच घेरणार आहे मी आता. पकड आणि पक्क घट्ट पकडायचं आहे पातेलं आणि असं असं पटकन फिरवायचं आहे. गोटी नको व्हायला पाहिजे म्हणून. तर बघा अशा प्रकारे छान मिक्स झालेलं आहे मस्त. आता त्याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. आपण जे गरम पाणी काढलेलं होतं तेच टाकायचं आहे. पाणीसुद्धा थोडं थोडंच टाकायचं आहे, जेवढं लागेल तेवढंच. पीठ तयार झालेले मस्त, एकच नंबर पीठ तयार झालेलं बघू शकता तुम्ही, बिलकुल गठी वगैरे नाही आहे. आणि इकडे बघा अर्धी वाटी पाणी उरलेलं आहे आपल्याला, कारण पीठ ओलं होतं थोडंसं म्हणून पीठ पाणी जास्त लागलेलं नाही आहे. आणि आता इथं बघा मी एक रुमाल घेतलेला आहे कॉटनचा आणि तो ओला करून घेतलेला आहे मी. आता त्याच्यावर थोडंसं झाकून द्यायचं आपल्याला रुमाल. आता 2 मिनटं आता असंच ठेवायचं आहे.
आता पॅक झाकण ठेवायचं आहे आणि अजून परत 5 मिनिटं मी शिजवून घेणार आहे. तर आता 5 मिनिटं पीठ परत मी शिजवून घेणार आहे व्यवस्थित. आणि आता आपण याच्यानंतर 5 मिनिटानंतर पापड तयार करून घेऊ. तर पीठ शिजतंय. आता मी इथं एक कॅरी बॅग घेतलेली आहे. आता या कॅरी बॅगला मी तेल लावून घेणार आहे, कारण कॅरी बॅगमध्ये पीठ छान असं तळता येतं व्यवस्थित आणि पापडला पण चमक येते. तेल जास्त लावायचं काम नाही, फक्त पिशवीला लावायचं काम आहे, वरून तेल लावायची गरज नाही आपल्याला. आता पीठ तयार झालेलं आहे, आता आपण बघू. मस्त कलरही बघा किती छान आलेला आहे, एकच नंबर कलर आलेला आहे. आता मी हा रुमाल काढून घेते. आता मी तो चम्मच घेणार आहे. आता चम्मचच्या सहाय्याने पीठ आपण काढून घेणार आहोत. आता आता चम्मचच्या सहाय्याने थोडं थोडं पीठ मी काढून घेते. आणि पातेलं चुलीवरच ठेवणार आहे, कारण पीठ गरम राहायला पाहिजे म्हणून. त्या पिशवीमध्येच पीठ असं छान चोळून घेते, छान असं प्रेस करून घेते, म्हणजे पापड छान तयार होतो. बघू शकता तुम्ही किती छान पीठ तयार झालेलं आहे, म्हणजे चोळलं गेलेलं आहे. आता मी इकडे बघा मशीन घेतलेलं आहे. आता ह्याच मशीनमध्ये मी आता पापड तयार करून घेणार आहे. आता या मशीनमध्ये असे अशा घेतलेले आहेत बघा, मी कॅरी बॅगा फाडून घेतलेल्या आहेत. आणि आता या कॅरी बॅगामध्ये आपल्याला पापड तयार करायचा आहे. तर मी लाटीवर काही करणार नाही, मी असे गोळे तयार करणार आहे आणि असे डायरेक्ट प्रेस करणार आहे मी आता. आणि मी थोडी साईज मोठी घेणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. बिलकुल गठी वगैरे पडलेली नाही, एकच नंबर पापड तयार झालेला आहे. तर आता मी पूर्ण पापड असेच तयार करून घेते. सोपी आणि सरळ पद्धत एकदम.
तर बघा, पापड मस्त तयार केलेले आहेत मी. अजून बाकीचं पीठ बाकी लाटायचं. आता तोपर्यंत मी उन्हात टाकून येते. एक नंबर पापड तयार झालेले आहेत मस्त. आणि आता आपण इकडे खाटीवर टाकून घेऊ. कलरही बघा तुम्ही, किती छान आलेला आहे मस्त. तर आता असेच पूर्ण पापड मी आता तयार करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे पापड तयार झालेले आहेत मस्त आणि कलरही छान आलेला आहे. आता आपण सुकवल्यानंतरच बघू. तर बघा, छान पापड तयार झालेले आहेत, मस्त कडक झालेले आहेत आणि कलरही किती छान आलेला बघू शकता तुम्ही. एकच नंबर पापड तयार झालेले आहेत आता आपले. आता मी तुम्हाला भाजून दाखवते. आता मी तुम्हाला भाजून दाखवते. गॅसवर भाजता येईल अशी साईज आहे आपल्याला मस्त. तर बघा, किती छान फुललेला आहे मस्त. भाजता येईल असं पापड आहे. अजून एक परत भाजून दाखवते मी.
आणि आपल्याकडे भाजण्याचेच पापड असतात, तळायचे पापड एकदम छोटी साईज असते, छोटी साईज काही बनवत नाही मी. बघा किती छान झालेले आहेत पापड मस्त. तर छान पापड पण भाजलेले आहेत मस्त, मला भाजून पण दाखवला मी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.